आणि जसं मी तुम्हाला म्हणते, मी व्लॉग करते म्हणजे मी पण लय परफेक्ट आहे असं नाही. मी पण नेहमी म्हणजे तुमच्या कमेंटमधनं शिकत असते किंवा मोठ्यांना विचारत असते. आता व्लॉग.
नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज संक्रांतीचा दिवस होता, तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना ना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण आपल्याकडे ना आज संक्रांत करायची नाही, कारण रात्री उशिरा कळलं होतं की एक पाहुणे एक्सपायर झालेत. करायची की नाही ह्याच्यामध्ये अजून कन्फ्युजनच होतं. काही लोक म्हणजे काही आपल्यातलेच काही जण म्हणतात की नाट लावायचं नसतं ववसायला, पण काही जण म्हणतात की 3 दिवस तरी आपण पाहुण्यांचं पाळतो, त्यामुळे करायची की नाही ह्याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन होतं. पण सकाळी सकाळी मला औषध गोळ्या घ्यायला लागतात, त्यामुळे उठल्या उठल्या आधी चहा आणि नाश्ता बनवला. आज संक्रांतीला आपला उपासच असतो, पण प्रेग्नेन्सीमध्ये उपास आपल्याला रुजून असतात, त्यामुळे मी उपास नाही केला. कढईमध्ये तेल घेतल्यानंतर सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घेतले आणि त्याच्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून कांदा भाजून घेतला. आणि इकडे एका बाजूला जिथं पोहे भिजून घातले होते ना, तर त्या पोह्यामध्ये कोथिंबीर आणि आपलं मीठ ॲड करून घेतलं, टाकून घेतलं. रोज सकाळी नाश्त्याला काय बनवू विचार करण्यापेक्षा ना पटकन झटपट बनणार आणि सगळ्यांना आवडणारा पोहे नाश्ता होतोय. मग आता त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली फोडणीमध्ये आणि पोहे सगळे टाकून घेतले त्याच्यात. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला चहा पण उकळायला ठेवला होता. आणि आजचा व्लॉग ना थोडासा वेगळा आहे. मी म्हटलं नेहमी तुमच्या भरपूर कमेंट येत असतात, मी कमेंटला सगळ्या रिप्लाय देत असते तुमच्या, पण आज म्हटलं थोडंसं बोलून व्लॉग शूट करावा. आणि त्याच्या आधी ना मग मी एक इलेक्ट्रिक ब्रश ऑर्डर केला होता, दात घासायचा आहे तो, आणि ते पण तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आणि त्याच्यानंतर तुमच्या ज्या कमेंट आल्या होत्या कालच्या व्हिडिओला, तर त्या सगळ्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे मी या व्लॉगमध्ये. आता आपल्या इकडे पोहे बनवून रेडी झालेत, पलीकडे चहा पण तयार झालाय. आता आमच्या तिघांसाठी मी पोहे काढून घेतले प्लेटमध्ये आणि म्हटलं पोहे खायला बसायला गॅलरीत खायला आम्हाला भारी वाटते, कारण सकाळी सकाळी कोवळं ऊन असतं, ऊन पण भेटतं आणि जरा निवांत होती सकाळी. आणि आज सण असताना तर सकाळी उठल्यापासनं लवकर उठून पोळ्याला लागली असते मी, तयारी चालू झाली असती. आज एवढा निवांत वेळच भेटला नसता, तरी म्हटलं आज असा पण दिवस आहे तुमच्यासोबत शेअर करावं. आणि काल भोगीचा व्हिडिओ मी पूर्ण शूट केला होता, तो मी संध्याकाळी अपलोड करेन, तुम्हाला बघायला भेटेल. आता आधी नाश्ता करून घेते, नंतर गोळ्या औषधं घेते, मग तुमच्यासोबत ब्रश शेअर करून सगळ्या कमेंटबद्दल बोलू आपण. आणि चार्जिंग हा अगारोचा Cosmic Plus Sonic electric toothbrush आहे. या ब्रशमध्ये IPX7 waterproof handy travel case, 5 बदलण्यायोग्य W आकाराचे ब्रश हेड्स आणि एक interdental brush head, user manual आणि चार्जिंग करता USB cable भेटते. सोबतच सुपरसोनिक टेक्नॉलॉजी म्हणजे प्रति मिनिट 40,000 स्ट्रोक निर्माण करून दातामध्ये खोल घाण प्रभावीपणे साफ करते. आता हे जे ब्रश हेड्स आहेत ना, तर ते बसवायला पण सोपं आहे एकदम.
आता हे ब्रश हेड आहेत ना, ते बसवायला पण एकदम इझी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते बसवू शकताय. आता हे जे स्टार्ट बटन आहे ना, ते बटन प्रेस करून तुम्ही चालू करू शकता ब्रश. त्याच्यामध्ये 5 मोड आहेत, व्हाईट, क्लीन, सेन्सिटिव्ह, पॉलिश आणि मसाज, एवढे 5 मोड आहेत. ह्याच्यामध्ये व्हाईट पृष्ठभागावरील डाग प्रभावीपणे काढण्यासाठी, क्लीन रोजच्या वापरासाठी आणि दात स्वच्छ ठेवण्यासाठी, सेन्सिटिव्ह म्हणजे नाजूक हिरड्यांसाठी सौम्य काळजी घेण्यासाठी आणि पॉलिश हे आहे दातांची शाईन वाढवण्यासाठी आणि मसाज सेन्सिटिव्ह हिरड्यांना आराम देण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये नायलॉन ड्युपॉट्स हेड्स म्हणजे 5 ड्युपॉट्स ब्रश हेड्स दातांच्या टोपोग्राफीला अनुरूप डिझाईन केले आहेत. हा जो आहे ना इंटरडेंटल ब्रश हेड आहे, दातामध्ये आणि अत्यंत कठीण पोचणाऱ्या जागेमध्ये साफसफाई करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. ह्याच्यामध्ये स्मार्ट टायमर म्हणजे प्रत्येक 30 सेकंदाला पुढील ब्रशिंग एरियाकडे लक्ष देण्याची आठवण करून देतो आणि 2 मिनिटाचा ऑटो शट ऑफ आहे. याच्यामध्ये दीर्घकाळ टिकणारी बॅटरी प्लस USB charger आहे. फक्त 4 तास पूर्ण चार्जरने चार्जिंग केल्यानंतर ना 25 दिवसापर्यंत टिकते ही. आणि स्मार्ट मेमरी म्हणजे शेवटी वापरलेला मोड लक्षात ठेवतो आणि पुढच्या वापरात त्याच मोडवर सुरू होतो. आता ब्रश करताना तर ना आपला नॉर्मल ब्रशपेक्षा ना खूप चांगला वाटला. म्हणजे 30 सेकंदाला ॲटोमॅटिक थांबायचं, मग आपल्याला कळतं की एरिया चेंज करायचं तिथला, तर पुढच्या एरियामध्ये ब्रश होत होता. खूप छान वाटला हा ब्रश खरं तर. आणि हा वॉटरप्रूफ आहे, हा IPX7 waterproof brush आहे, त्यामुळे आपण धुवू शकतो. हा ब्रश जर तुम्हाला आवडला असेल ना तर ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हा जो ब्रश आहे ना तो पोर्टेबल आहे, एकदम इझिली कुठं पण कॅरी करू शकतोय आपण.
कालच्या व्हिडिओला ना तुमच्या भरपूर म्हणजे भरपूर ताईंची कमेंट आली होती की पिवळी साडी घालायची नसते. काल असं झालं होतं की तशी सकाळी उठल्यापासून मी उत्साहात होती, कारण आज भोगी होती, तयारी करायची होती म्हणून. नंतर नंतर माझं थोडं लो व्हायला लागलं, चक्कर वगैरे यायला लागली. मग थोडा वेळ आराम केला मी, ORS घेतला आणि नंतर मग मी तयारीला लागले. आणि त्या ह्याच्यात मला कळलंच नाही की मी येल्लो म्हणजे पिवळी साडी घातली. तसं माझ्या आधी लक्षात होतं की आता संक्रांत पिवळ्यावर आली आणि पिवळं घालायचं नाही म्हणून, पण त्या ओघामध्ये मी पिवळी साडी घातली असं झालं. तुमच्या भरपूर कमेंट आल्या त्याच्यावरती, ताई पिवळी घालायची नाही म्हणून. मग हे तुमच्या कमेंट आल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं परत. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या भरपूर कमेंट आल्या त्या की भोगी दिवशी सुगड पूजत नाहीत. मग इकडं पुण्यामध्ये बरेच जण संक्रांती दिवशी सुगडं पूजतात, पण आमच्या इथे तर भोगी दिवशीच पूजा करतात सुगडांची आणि नैवेद्याला भोगीची भाजी भाकरी दाखवतात. तरी तुमच्या काल भरपूर कमेंट आल्या, परत मी कन्फ्यूज झाले, परत एकदा कन्फर्म करायला आजीला फोन केला, विचारलं तर ते म्हटले की आपल्या इकडे अशीच प्रथा आहे. म्हणजे जिथं गाव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा बदलत जाते, मग तसं आमच्या इकडे तर तशी प्रथा आहे का भोगी दिवशीच आम्ही सुगड पुजतो.
विडे संक्रांती दिवशी किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी घेतात आमच्या इथे. पण आज असं झालंय की आमचे एक पाहुणे एक्सपायर झालेत आणि हे आम्हाला रात्री उशिरा कळलं. मग त्याच्यामुळे काल भोगीचा सण तर साजरा केला, मी मोठा ब्लॉग पण शूट केला होता, तो मी संध्याकाळी शेअर करेन तुमच्यासोबत. पण आज संक्रांत साजरी करता येणार नाही, म्हणजे एवढी तयारी केली होती संक्रांतीची, पण ते तसं झाल्यामुळं ना संक्रांत काही साजरी करता नाही येणार. तरी पण तुमच्यामध्ये पण काही म्हणजे माझ्यापेक्षा आजी लोक आहेत आपले बरेच सबस्क्रायबर, तर त्यांना एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, तर काय करायला पाहिजे तुम्ही नक्की सांगा. कारण आता सुगड वगैरे सगळं पूजा झाली, तयारी झाली आपली, ओसायला चालतंय की नाही चालतंय आम्ही पण थोडं कन्फ्यूज आहे. तर अजूनपर्यंत तर काय आज सकाळपासून तर आम्ही निवांत, म्हणजे मी निवांतच आहे संक्रांत करायची नाही म्हणून, तरी पण ती नंतर ओसायचं आहे. मग तुमच्या कमेंटमधून मला अजून कळेलच काय करायचं काय नाही. तर मला कमेंट आवर्जून सांगा की आज ओसायला चालतंय की नाही चालतंय. तसं तर नॉर्मली आपण 3 दिवस तरी पाहुणे जरी असले तर त्यांचं दुःख पाळतो, 3 दिवस तरी आपण काही करत नाही. तर मला तुमच्याकडनं ऐकायचं आहे, म्हणजे ओसायला काय म्हणतात की संक्रांतीला नाट नाही लावायचा, व्यवसायाला नाट नाही लावायचा, तर मला ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि अजून एक की जेव्हा कसं सणवार असतो किंवा पूजा वगैरे असते ना, त्या दिवशी शूट पण असतं, सगळी तयारी पण करायची असते. आणि आत्ता माझी सिच्युएशन कधी एकदम नाही का फ्रेश वाटतं, कधी एनर्जेटिक वाटतं, कधी एकदम लो होतं. मग ह्याच्यामध्ये ना पूजेमध्ये काही ना काही राहून जातं. पण असं होतं की कॅमेऱ्यामध्ये म्हणजे तुमच्या जेव्हा कमेंट येतात ना, म्हणजे काही काही एवढं छान समजावून सांगतात ना ताई कमेंटमध्ये, तर तुमच्या कमेंट आल्यानंतर समजतं की अरे आपल्याकडनं हे चुकले किंवा आपल्याकडून हे राहून गेले. तर तुमचे पण आभार बरं का, तुमच्यामुळं भरपूर काही शिकायला भेटते. आणि फक्त आता आम्ही जे काय करतो ते कॅमेऱ्यावरती दिसतं म्हणून म्हणजे नाही का ते आमच्या लक्षात तर येतं. ह्याच्या आधी कॅमेरा नव्हता तर आमच्या लक्षात पण आलं नसतं आपल्याकडे काय राहिले किंवा काय चुकले हे असं. आणि काही काही ताई जे आपले सबस्क्रायबर आहेत म्हणजे त्यांचे यूट्यूब चॅनल नाही किंवा व्हिडिओज नसतात, त्या एकदम परफेक्ट पण असू शकतात. म्हणजे मी व्हिडिओ टाकते म्हणजे मी एकदम परफेक्ट आहे असं पण नाही, म्हणजे आपण रोज नेहमीच काही ना काही शिकत राहतो. मी तरी अजून पण शिकते, कोणी काही मोठ्यांनी सांगितलं तर किंवा तुमच्या कमेंटमधनं तर भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. आणि जसं मी तुम्हाला म्हणते मी ब्लॉग करते म्हणजे मी पण लय परफेक्ट आहे असं नाही आहे, मी पण नेहमी म्हणजे तुमच्या कमेंटमधनं शिकत असते किंवा मोठ्यांना विचारत असते. आता ब्लॉग शूट करायचा झाला कधी आणि आपलं काही का आपले जे सणवार आहेत जे आपल्या परंपरेनुसार आपल्याकडे आलेत ना, तर चुकीचा संदेश तुमच्यापर्यंत जाऊ नये, म्हणजे चुकीची माहिती तुमच्यापर्यंत जाऊ नये म्हणून ही सगळ्या गोष्टी मी माझ्या आजीला, मम्मीला किंवा आत्याला सगळ्या गोष्टी विचारून मगच करत असते. त्यामुळं कधी कधी एखादी गोष्ट कमी जास्त होऊन जाते आणि माझ्या आत्ताच्या फेजमध्ये तर बऱ्याच गोष्टी कमी जास्त होतात.
एवढं तुम्ही लोक पण समजून घेतात. मला एखादं सजेशन जरी द्यायचं झालं ना तर तुम्ही एवढा प्रेमाने कमेंट टाकलेली असते ना ती, तर म्हणजे म्हणून तर मी म्हणजे वेळ काढून तुमच्या सगळ्या कमेंटला रिप्लाय देतो आम्ही. म्हणजे आणि काही कमी जास्त झालं आता इथून तर माझे 7वा महिना चालू आहे मला, आता इथून माझे 1-2 महिने कमी जास्त झालं तर समजून घ्याल अशा अपेक्षा करते. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे तुम्हाला विचारलेलं की आत्ता आमचे एक पाहुणे गेले, म्हणजे अजून रात्रीच त्यांचं तसं झालं आम्हाला समजले, तर मला ववसायला आम्हाला म्हणजे आमच्या घरच्यांना ववसायला चालतंय की नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.